तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदर.
हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये मी मयुरी तुमचं खूप सारं स्वागत करत आहे. तर कसे आहात? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा आणि सर्व यूट्यूब फॅमिली आषाढी एकादशीनिमित्त सगळेच जण मंगलमय झाले असाल. तर ज्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र भरून निघतो भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाने, ती म्हणजे आषाढी एकादशी. या दिवशी लाखो वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपुरात जमा होतात. चला जाणून घेऊया या महान दिवसाची पार्श्वभूमी, इतिहास आणि आध्यात्मिक महत्त्व. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही आषाढी एकादशी म्हणून ओळखली जाते. ही एकादशी विष्णू भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात याच दिवशी विठ्ठलाच्या चरणी लाखो वारकरी दंडवत घालतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्यासह असंख्य संतांच्या पावलांखाली ही परंपरा हजारो वर्षांची आहे. आषाढी एकादशी म्हणजे ईश्वराच्या भेटीचा एक दिवस, आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस. वारी म्हणजे काय? तर वारी म्हणजे भक्तीचा महासागर. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या आषाढी एकादशीच्या आधीच पंढरपुराकडे प्रस्थान ठेवतात. हजारो वारकरी टाळ, मृदुंग, अभंग, भजन करत करत अनेक दिवस चालत पंढरपूर गाठतात. वारी म्हणजे समाजातील सर्व भेद विसरून माळेचा गजर करणारा एक भक्तिरसात न्हालेला प्रवास. वारीतून मिळते त्याग, सेवा, साधना आणि समर्पण यांचं अनोखं दर्शन. विठ्ठल म्हणजे कोण? तर विठ्ठल आपल्या उभ्या आयुष्याचं श्रद्धास्थान. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत सोपानदेव यांनी ज्यांना माऊली म्हटलं. विठोबा म्हणजे उभा असलेल्या भक्तांच्या प्रतीक्षेत असलेला भगवानच. भक्त विठ्ठलाच्या प्रेमात इतका रंगून जातो की त्यांचं जीवनच बदलून जातं. संतांच्या अभंगातून, ओव्यातून, कीर्तनातून विठोबाची महती सर्वदूर पोहोचली आहे. आपणही आज या दिवशी संतांची शिकवण अंगीकारून जीवनात सकारात्मकतेची ज्योत प्रज्वलित करूया. आजच्या धावपळीच्या युगात आषाढी एकादशी आपल्याला थांबायला शिकवते, क्षणभर स्वतःकडे पाहायला शिकवते आणि ईश्वराशी, आत्म्याशी संवाद साधायला शिकवते. ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर एक जीवनपद्धती आहे, जिथे भक्ती हीच शक्ती आहे, प्रेम हाच धर्म आहे आणि सर्वांमध्ये विठ्ठल पाहणे हीच अंतिम साधना आहे. चला तर मग आपणही या दिवशी विठोबाला मनपूर्वक साकडे घालू. माझे मना श्री विठ्ठल भजावे अशी संतांची शिकवण मनात ठेवू.
मंडळी, विठुरायाच्या चरणी आपण सगळ्यांनी आज प्रेमाने वंदन करूया. या दिवशी आपल्या मनातील द्वेष, राग, अहंकार यांचा त्याग करू आणि घेऊ एक नवा संकल्प. वारीचा शेवट म्हणजे पंढरपूर. पवित्र शहर, भक्तीचा गाभा. वारकरी चिखलात लोळत, उकाड्यात चालत विठोबाच्या पायाशी येतो. विठोबा म्हणजे करुणेचा सागर, भक्तांच्या प्रतीक्षेत उभा असलेला भगवान. पंढरीची वारी, ज्ञानोबाची पालखी, चालले रे वारकरी विठोबाच्या ओढी. एका क्षणासाठी विठोबाच्या मूर्तीला पाहून, त्याच्या पायावर डोके ठेवून साऱ्या यातना विसरल्या जातात. त्या दर्शनात मिळतो परमशांतीचा अनुभव. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगातही वारीची परंपरा जिवंत आहे. तरुण, वृद्ध, स्त्रिया, लहान मुले सर्वजण वारीत सहभागी होतात. वारी शिकवते साधेपणा, संयम, सेवा आणि एकात्मता. वारी ही एक समाजजागृती आहे. पर्यावरण, स्त्री पुरुष समता, व्यसनमुक्ती असे अनेक विषय वारीतून प्रभावीपणे मांडले जातात. वारी म्हणजे केवळ एक धार्मिक चळवळ नाही, ती एक चैतन्यमय संस्कृती आहे. मंडळी, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण या वारीचा संदेश जगभर पोहोचवूया. आपल्यातली भक्ती, प्रेम आणि माणुसकी जागवूया. जर तुम्हाला संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत रखुमाई या संतांनी ज्या पाय पंढरीच्या वाटा चालून स्वर्ग गाठलं, तोच मार्ग आपण आजही चालत आहोत. वारी चालते, पालख्या निघतात, टाळ मृदंग, अभंग, कीर्तन हे सर्व केवळ परंपरा नाहीत, तर आत्म्याचं जागरण आहे. वारकरी हजारो किलोमीटर चालतात, शरीर थकतं, पण मन कधीच थकत नाही. कारण ते चालतायत प्रेमासाठी, श्रद्धेसाठी आणि विठोबासाठी. तो काळा आहे, उभा आहे दोन्ही हात कमरावर ठेवून, पण त्याच्या नजरेत आईसारखी माया आहे. त्याच्या पायांपाशी स्वर्ग आहे. हा विठोबा गरिबाच्या घरी जाई, शेतकऱ्याच्या बैलाबरोबर रानात फिरे, विटेवर उभा राहून भक्तासाठी वाट पाहतो. सर्व देव जेव्हा मंदिरात बंद होतात, तेव्हा विठोबा वाट पाहतो, माझे वारकरी केव्हा येतील याची. वारी ही केवळ बाह्य यात्रा नाही, ती आत्म्याची यात्रा आहे. मनातल्या अहंकाराच्या वाळवंटातून प्रेमाच्या आणि भक्तीच्या गंगेत उतरून त्या पंढरपूर नावाच्या ना परमेश्वराच्या पायाशी पोहोचण्याची यात्रा. या दिवशी आपण घरात जरी आलो तरी विठोबापर्यंत पोहोचू शकतो. एक माळ घेतली तरी, एक अभंग म्हटला तरी तो आपल्याकडे बघतो, आपलं संपूर्ण आयुष्य समजून घेतो. या वारीत जात, धर्म, स्त्री पुरुष, लहान मोठा काहीच भेद नाही, कारण विठोबा सर्वांना सारखाच पाहतो. वारी काय शिकवते आपल्याला, तर स्वतःपेक्षा दुसऱ्याला आधी मदत कर. भक्ती म्हणजे माळ नाही, ती म्हणजे माणुसकी आहे. देव शोधायचा तरी कुठे, तो अनुभवायचा असतो. अशा गोष्टी आपल्याला वारी शिकवून जात असते. आज आपणही हा संकल्प करूयात. मनात शांतता ठेवू, माणुसकी जपू आणि प्रत्येकात विठोबा पाहू. मित्रांनो, वारी एक दिवसाची नसते, ती आयुष्यभर चालणारी यात्रा असते. तुम्ही या आषाढी एकादशीला विठोबाच्या चरणी काय अर्पण करणार? एक माळ, एक अभंग की एक चांगला विचार. जीवनात अशी एक वाट आहे ज्याचं नाव नकाशावर नाही, पण ती वाट आहे मनातून विठोबापर्यंत जाणारी. ती वाट चालत चालत पाय थकतात, मन पण झपाटलेलं असतं. ती वाट म्हणजे वारीची वाट. पावलांमध्ये चिखल, डोळ्यात झोप नाही, तरीही चेहऱ्यावर तेज असतं. म्हणूनच ती वारी आहे, कारण ही वाट फक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी नाही, तर ही वाट आपल्याला स्वतःकडे परत नेणारी आहे. प्रत्येक पाऊल म्हणजे एक प्रार्थना, प्रत्येक थांबा म्हणजे ध्यान आणि प्रत्येक ज्ञानोबा तुकोबाचा गजर म्हणजे आत्मा जागा होण्याची साक्ष. या वाटेवर कुणी बघत नाही तू कोण आहेस, तू शेतकरी आहेस की शिक्षक, गरीब आहेस की श्रीमंत, सगळे एकसारखे वाट चालतात. एकमेकांच्या पाठीवर हात ठेवून, पाणी देऊन, अन्न वाटून प्रेमाने पुढे जातात. या वाटेवर कोणतंही वाहन नाही, फक्त सहवास आहे. हा सहवासच विठोबाच्या भेटीचा खराखुरा टोकन आहे. वारी संपते पंढरपूरच्या वेशीवर, पण खरी यात्रा तिथूनच तर सुरू होते. कारण विठोबाच्या नजरेत जेव्हा आपण स्वतःला पाहतो, तेव्हा आपलं खरं रूप कळतं. विठोबा विचारत नाही किती अभंग म्हटलेस, तो विचारतो किती मनापासून आलास. तेवढंच पुरेसे आहे, एक नजर. आणि भक्त म्हणतो, देवा माझं काही नको, फक्त तुझं दर्शन असू दे दरवर्षी. आज आषाढी एकादशी आहे, पण ती केवळ एक दिवस नाही, ती आहे एक आठवण की आपण चालायला विसरतो स्वतःपासून देवाकडे आणि माणुसकीकडे. चालणं पुन्हा सुरू सुरू करूया, एक पाऊल श्रद्धेकडे, एक पाऊल प्रेमाकडे आणि एक पाऊल विठोबाच्या वाटेकडे. कारण शेवटी ती वाट कुठूनही सुरू केली, ती पंढरीतच पोहोचते. मित्रांनो, ही वारी, ही वाट, हा विठोबा, हे सर्व आपल्या अंतर्मनात आहे. आज आपण मनात विचार करूया, मी चाललोय का अजून त्या वाटेवर, की हरवून बसलोय? जर ही वाट पुन्हा सापडावी असं वाटत असेल तर ही भक्तीची गाथा सगळीकडे पोहोचूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खाली लिहा, मी चाललोय विठोबाच्या वाटेवर. जय जय रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय हरी रामकृष्ण हरी.
वारी चालली पंढरी, गजर ज्ञानोबा तुकोबा, ओढ लागली विठोबाची, तळमळते माझी उबा. टाळ मृदंग गाजती, अभंगाचे होई थवे, हरिपाठात न्हालो मी, विसरलो सारे जवे. नाही धन नाही मान, पण मन ओवाळले त्याला, डोळ्यातून वाहते वारी, पावलं पोहोचली विठ्ठला. जय जय राम कृष्ण हरी, गातो अंतरी नादी. आषाढीची ही एकादशी, भेट घडवो पांडुरंगी. चला तर मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी, मस्त राहा, खुश राहा आणि असंच आपले व्हिडिओ पुढे पोस्ट करत राहा.